कुठं चाललात नटून थटून?
का, तुला काय करायचंय का?
कुठं चाललात ते सांगा पहिलं. कुणाचं वाटोळ करायला चाललात?
लावलीस का हटकन? तुझ्या हटकणीमुळे त्याचं लग्न जमा नाही.
आज तुम्ही जाऊ नका ना, पांढऱ्या पायाची आहे. कशाला जाता तुम्ही लग्न जमवायला? लोकांचे मोडाय जाता का जमवाय जाता?
त्या दिवशी असंच हटकन लावलीस, त्याचं त्याचं मोडलं. आता मी चाललोय ते जमवायला.
मी हटकन नाही लावली तरी बी तुम्ही मोडितात त्यांचं लग्न.
अरे एक बार ती काळी मांजर आडवी गेली का तरी बी त्याचं काय होणार नाही. पण तू जसंच खोडा बोललीस, सारा सत्यानाश होतोय.
ते माझा बोलण्याचा नाही, तुम्ही जाता तुमचे पांढरे पाय घेऊन म्हणून तो सत्यानाश होतोय.
देवाने स्त्रियामध्ये सहनशक्ती भर भर भरून दिली, काम करण्याची ताकद भर भरून दिली, एनर्जी भर भरून दिली, सुंदरता भर भरून दिली, सगळं भरभरून दिले. फक्त ही जीभ दिली देवानी कशाला काय की सारा सगळ्या गोष्टीचं वाटोळ करून टाकलंय.
माझ्या जिभेपेक्षा तुमची जीभ लाचर आहे. काय का म्हणून मोडलं त्या दिवशी त्या पोराचं लग्न? गेला होता सोबत.
मी कायला मोडलंय?
मग कस कुणी मोडलं मग तो लग्न? कशामुळे मोडलं?
ते म्हणले पोरग पेत आहे का? मी म्हणलं आजकाल कोण पियत नाही, घराघरात पिणार माणूस आहे म्हणलं.
मग तुम्हाला अहो तुम्ही नाही म्हणायचं ना मग डायरेक्ट.
होतं माझ्या जिंदगीत मी केव्हा बोललोय का?
मग जाऊ नका सोबत.
हा, जाऊ नका.
आणि सिगरेटचं का म्हणून सांगितलं?
ते म्हणले सिगरेट पितं का? म्हणलं पुदिना टाकून सिगरेट पित असतो म्हणलं, तो कवा त्याचा घसा बिसा बसला तर.
मग मोड नाही तर जमन का त्या बिचाऱ्यात? सगळं डन झालं होतं, सगळं त्यांचं.
अरे आता मग खरं खरं
लग्न जमल्यामध्ये होतं. तुम्ही सगळ्या तिथं जाऊन काळं तोंड केलं तुमचं, कारनामा करून बसलात.
बरं, आता उद्या उद्या जर समजा लग्न तुटलं असतं त्यांचं काही कारणाने संसार, ते काय म्हणले असते, चव्हाण साहेब तुमच्यामुळे आम्ही पोरगी दिली, तुम्ही मध्यस्थी होतात म्हणून, आणि आज आमच्या पोरीचं वाटोळं तुमच्यामुळे झालंय.
अहो मग तुम्ही जाऊच नका ना, तुम्हाला एवढं वाटतंय ना तुम्हाला सगळं खरं.
चांगलं केलं तर देवाने केलं आणि वाईट केलं तर ह्या मध्यस्थीने केलं. ह्या असला खेळ आहे.
अहो मग जाता कशाला तुम्ही मध्यस्थी होऊन?
आणि नाही गेलं जाते ना हे पोरासोराचे लग्न तसेच.
तुमच्यामुळं तर राही लागलेत ना त्यांचे लग्न. तुम्ही गेला नसता तर आतापर्यंत सगळ्यांचे झाले असते. तुम्ही जातात म्हणून मोडत येतय.
सगळ्यांचे झाले.
आणि त्यांनी सांगितलं होतं त्यांना 20 एकर शेत आहे म्हणून. तुम्ही का म्हणून म्हणला ताई 2च एकर आहे उगं काय बिन.
हा मग टेप घेऊन मोजणार होते, कसं करायचं होतं मग? उद्या आपलं काहीतरी तू एक तू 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 शांत राहा बरं जरा थोडं.
त्यांनी दाखवलं होतं त्यांना शेजाऱ्या पाजाऱ्याचं शेत.
मी आज चाललो ना कुठं, तू हटकन लावू नको बघ.
तुम्ही जाऊ नका उगं त्या पोराचं लग्न मोडू नका.
तू हटकीलास का सत्यानाश होतोय सगळा.
होऊ द्या त्याचं लग्न.
हटकूच नको तू.
तुम्ही पाय ठेवला का त्या गाडीमध्ये जायच्या की सत्यानाश झाला म्हणून समजून समजावं त्या पोराने.
एवढं म्हणजे मी जिम्मेदार नागरिक आहे, माझ्याशिवाय कसं होईल का सगळं मलाच करावं लागतं.
हम्म. हम्म. आणि काय नाईट पॅन्ट, ते तसलं शर्ट
अगं तर मग पहिले आता आम्ही बसणार आहे थोडंसं चर्चा करीत बारमध्ये, आणि मग तिथून पुढं बघणार आहे काय सिस्टम आहे काय नाही ते.
कुठं? हं. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पहिले चर्चाच करू द्या आम्हाला.
जमतंय, करा चर्चा. मोडू नका बघा त्याचं लग्नच आहे. काय म्हणते का हो म्हणा, तुमचं मध्ये जीभ खुपसू नका.
बरं मी आता सगळं हो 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 म्हणतो बस का, मी काहीच नाही म्हणत नाही.
हो सगळं हो म्हणा. हा सगळं हो म्हणा, ते जे म्हणते का ते म्हणायचं हो. हो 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 चालतंय जा मग.
100% हो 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 होच म्हणणार बस.